मित्रांनो, मालिकेच्या पहिल्या भागामध्ये संभू आप्पा आणि बुवाफन यांच्या समाधी स्थळासमोरचा जो परिसर आहे तो आपण पाहणार आहे. त्यावेळी सभामंडप नसल्यामुळं त्यावेळी मोकळी जागा होती. त्याचबरोबर या परिसरातील वास्तुरचना ही आपण या पहिल्या भागामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, एकोणीसशे त्र्याण्णव साली म्हणजे साधारण बत्तीस वर्षापूर्वी संभू आप्पा आणि बुवाफन मठाचा परिसर काहीसा असा होता. दोन्ही समाधीस्थळासमोर आज दिसत असलेल्या सभामंडपाच्या जीर्णोद्धाराचे काम त्यावेळी सुरू होते. सभामंडप नसल्यामुळे समाधीस्थळे आणि परिसर स्पष्ट दिसत होता. समाधीस्थळाच्या डाव्या बाजूला असणारा हा नगारखाना आजही उभा आहे. हे संभूआप्पांच्या बैठकीचे स्थान आणि त्यांच्या लीलांची ग्वाही देणारे लिंबाचे झाड. या कट्ट्यावर सांस्कृतिक कार्यक्रम तेव्हाही व्हायचे आणि आजही होतात. समाधीस्थळाचा परिसर आणि ही मोकळी जागा पाहून आपल्याला आपल्या लहानपणीच्या आठवणी नक्की आल्या असतील. हे प्रवेशद्वार आणि लगत असणारा आड. अनेक विद्यार्थ्यांना शाळेतून घरी येण्यासाठी किंवा घरातून शाळेला जाण्यासाठी हा आवडीचा मार्ग होता. हा परिसर पाहून तुम्हीही बालपणामध्ये अगदी रमून गेला असाल. या परिसराबद्दलच्या तुमच्याही काही लहानपणीच्या आठवणी असतील तर त्या आठवणी कमेंट बॉक्समध्ये वाचायला आम्हाला नक्की आवडतील.